नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शहीद भगतसिंगाची पुण्यतिथी 23 मार्चला आहे. शहीद भगतसिंगांनी सेफ्टी बिल आणि इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट विरोधात ब्रिटिशांनी जो कायदा आणण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात 8 एप्रिल 1929 रोजी लोकसभेमध्ये त्यांनी बॉम्ब फेकला आणि सरकारच्या स्वाधीन झाले. ते भान हिंसात्मक नव्हतं, फक्त लोकांचा आवाज, श्रमिकांचा आवाज, जनतेचा आवाज ब्रिटिश सरकारच्या कानावर पोचावं म्हणून हे केलेला प्रयोग होता. त्याच्यामुळं कुणी जखमी झाले नाही, कुणाला इजा झालं नाही, पण पूर्ण देशभर या संबंधीची प्रतिक्रिया उमटली. त्याला अनुसरूनच देशामध्ये मोदी साहेबांनी 29 कामगार कायद्याचं 4 कामगार कायद्यामध्ये रूपांतर केलं. कैक वर्षापासून रक्त सांडून, तुरुंगामध्ये जाऊन, लाठ्या खाऊन, PFचा कायदा असेल, ग्रॅज्युटीचा कायदा असेल, पेन्शनचा कायदा असेल, बोनसचा कायदा असेल, हक्करजाचा कायदा असेल, किमान वेतनाचा कायदा असेल, असे 44 कायदे निर्माण करायला कामगार चळवळीनं भाग पाडलं. परंतु मोदी साहेबांनी त्या कोरोनाच्या आड पार्लमेंटमध्ये 4 कायद्यात रूपांतर करून या देशातील संघटित असंघटित कामगारांना गुलाम करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. अक्षरशः वेडबिगार होणार, त्यांना कामाशिवाय कसलंही मोबदला मिळणार नाही. जसं जंगलामध्ये जनावर राहतात तसं कामगाराची अवस्था करायचा प्रयत्न सुरू झालेला आहे. या विरुद्ध कामगार रस्त्यावर येऊ नये म्हणून केंद्र आणि महाराष्ट्र शासनाने अनेक जुलमी कायदे केले. त्यातला मोक्का कायदा सुद्धा आपल्याला माहीत आहे, UAPA सुद्धा कायदा आपल्याला माहीत आहे. तर महाराष्ट्र सरकारने नवीन कायदा आणलेला आहे.
त्याला एक गोंडस असं नाव सरकारने दिलं, जनसुरक्षा कायदा अशा पद्धतीचं त्यांनी कायदा आणलेला आहे. या कायद्यामध्ये 2 वर्षापासून 7 वर्षापर्यंत शिक्षा संबोधलेला आहे. सर्व गुन्हे अजामीनपात्र असतील. तुम्हाला कोणत्याही कोर्टामध्ये दाद मागता येणार नाही. तुमचे कुटुंबीय, तुमचे कच्चे बच्चे, तुमची संपत्ती, तुमचं घर जप्त करण्याचा सुद्धा अधिकार सरकारने आपल्याकडे घेतलेला आहे. तुम्हाला उपोषण करण्याचा, सत्याग्रह करण्याचा, मोर्चा काढण्याचा, संप करण्याचा, सरकार विरुद्ध केवळ शिष्टमंडळाच्या स्वरूपात तक्रार मांडणं सुद्धा प्रतिबंध करण्यात आलेला आहे. पूर्णपणे पोलीस राज निर्माण करण्याचा प्रयत्न सरकारचा चालू आहे. एका बाजूला हिंदू विरुद्ध मुस्लिमांना भडकवायचं आणि दुसऱ्या बाजूला असे कायदे आणून या देशातले अदानी अंबानी यांच्या हातामध्ये देश ठेवायला भारतीय जनता पक्ष त्यांचं सरकार चालवलेलं आहे. शहीद भगतसिंगाच्या दिनी शेकडो कामगार पूनम गेटवर जमूया, शहीद भगतसिंगला अभिवादन करून याविरुद्ध लढण्याची शपथ घेऊया, अशा पद्धतीचं आव्हान सीटूच्या वतीनं सोलापुरातील तमाम जनतेला मी करत आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.